नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गावरान हरभऱ्याची भाजी. तर इथं बघा, गा हरभऱ्याची भाजी म्हणजे आपण इथं भाजी ही खुडून आणलेली आहे शेतातनं. अगदी गावरान हरभरा आहे बघा, बारीक पानाचा, मस्त ह्याला अशी आंबट अशी चव आहे. तर ही भाजी न धुता सुद्धा करू करू शकतो आपण, पण आपण थोडीफार हिला पाण्यात न काढणार आहे. त्याच्या आधी आपल्याला ह्या भाजीत जेवढी आळी आहे काय आहे ती आपल्याला झटकून बघायची, कारण की ह्या भाजीवर खूप आळ्या असू शकतात. दैवारामुळं जे पहाटेचं दैवार पडतं त्याच्यामुळे ह्याच्यावर आळी पडू शकते. तर आळी पहिल्यांदा झटकून काढायची, नाही तर आपण भाजी केल्यावर भाजी परतले की बघा एखाद्या वेळेला आळी राहू शकते. तर त्यासाठी ही भाजी पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची. तर आपण इथं पेपरवर ही भाजी झटकून घेणार आहे. तर बघा अशी भाजी ही झटकून घ्यायची, म्हणजे जर आळी वगैरे असेल तर ह्याची आळी पळून जाते. कधी पण हरभऱ्याची भाजी करताना अशा पद्धतीने झटकायची बघा, म्हणजे जरी आळी असेल तर ती तळामध्ये पडून जाते आणि वरची जी भाजी ती आपल्याला इथं घ्यायची. तर भाजी ही एकदम छान खुडलेली आहे, हिला काय अजून जास्त खुडायची आपल्याला गरज नाहीये. थोडी थोडी जर मोठी टोका असेल तर आपण ती काढून टाकूया. थोडासा जरी जरा निबरट असलं तरी जराशी लगेच काढून टाकायची, आपल्याला ठेवायचं नाही. आणि अशा पद्धतीने ही भाजी इथे आपल्याला पूर्णपणे अशी झटकून घ्यायची बघा. तर अशा पद्धतीने आपण ही भाजी बघा पूर्ण अशी झटकून घेणार आहे. ह्यात आता आळी वगैरे काही राहणार नाहीये. अशा पद्धतीने आपण ही भाजी सर्व झटकून घेतो. बघा अशा ह्या काड्या होत्या, ह्या आपण निवडून काढल्या, थोड्या निब्बर निब्बर काड्या, पण भाजीमध्ये आळी एक पण निघालेली नाहीये. छान अशी ही भाजी आहे बघा. तर भाजी ही आपण इथं निवडून ठेवलेली आहे. आता आपण इथं लसूण वगैरे सोलून भाजी फोडणीला घालणार आहे. तर इथं बघा आता शक्यतो ही भाजी धुत नाहीत, पण आपण एकदा भाजीवर पाणी टाकून भाजी धुवून घेतलेली आहे. तर त्यासाठी बघा आता इथं आपल्याला चांगला मुठभर असा लसूण घेतलेला आहे, मिरच्या घेतल्यात आपण दहा बारा, त्यानंतर जिरं लागेल आपल्याला फोडणीसाठी, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी बघा आपल्याला लसूण टिचून घ्यायचा आहे. तर इथं लसूण सगळा लसूण मी थोडासा आबडधोड दोबड आपण हा टिचून घेणार आहे. तर लसणाशिवाय ह्या भाजीला बिलकुल चव नसते, त्यामुळे लसणाचा वापर आपण इथे जास्त केलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा लसूण थोडा टेचून घ्यायचा. लसूण आपण एका ताटात काढून घेऊया आणि त्यानंतर आपण मिरची टेचून घेणार आहे. तर मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत बघा. त्या मिरचीवर थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे व्यवस्थित असं खलबत्त्यात कुटलं जाईल. थोडंसं जिरं पण टाकलेलं आहे आणि मिरची पण आपल्याला ह्याच प्रकारे आबडधोबड कुटून घ्यायची, जास्त आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची नाही. तर अशा पद्धतीने बघा आबडधोबड मिरची सुद्धा आपण इथं कुटून घेतोय.
तर मिरची आपली इथं कुटून झालेली आहे. आता कढई ठेवली बघा आपण. तर कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. तर साधारण पळीभर तेल मी भाजीसाठी घालतीये. तेल तापलं की ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. तर जेवढा लसूण आपण कुटून घेतला होता तो सगळा लसूण आपण इथं भाजीत घालून घेतलेला आहे. जेवढा तुम्ही लसूण टाकताल तेवढी भाजी आपली चवीला छान लागणार आहे, त्यामुळे आपण लसूण जास्त वापरलेला आहे. त्यानंतर बघा चिरलेल्या एक दोन मिरच्या त्या पण मी इथं घालून घेतल्या, कारण ज्या पहिल्या मिरच्या होत्या त्या कमी तिखटवाल्या आहेत आणि तिखट दोन मिरच्या मी इथं चिरून टाकलेल्या आहेत. भरपूर तिखट अशा ह्या दोन मिरच्या मी टाकलेल्या आहेत. तर भाजी झणझणीत पण व्हायला पाहिजे, जास्तही झणझणीत नाही पाहिजे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर लसूण चांगला बघा लाल परतलाय, मिरची परतली. आता आपण जी कुटून घेतलेली मिरची जिरं होतं ते आपण इथं घालून घेतलेले आहे. आता सर्व फोडणी एकसारखी छान आपल्याला परतून घ्यायची. तर भरपूर मिरची लसूण टाकून आपण ही फोडणी परतून घेतोय. तर एक दोन मिनिटं बघा ही मिरची आणि लसूण चांगलं परतल्यानंतर आपल्याला भाजी इथं घालून घ्यायची. तर इथं बघू शकता खमंग अशी फोडणी आपली चांगली परतून झालेली. आता धुतलेली भाजी ती आपण इथं घालून घेऊया. तर भाजी व्यवस्थित मी निवडून झटकून वगैरे घेतलेली आहे. आता आपण भाजी फोडणीमध्ये घालून घेऊया. तर आपण पहिल्यांदा सुद्धा मिरचीमध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. तर पुन्हा थोडंसं मीठ इथं वरून घालून घेते. आणि मी भाजी आपल्याला व्यवस्थित अशी वर खाली करून घ्यायची. आता ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. तर थोडं अर्धा कप भर पाणी आपण भाजी तिथं घालण्याची आपल्याला गरज पडणार आहे, कारण की मेथीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी खूप फरक असतो. हरभऱ्याची भाजी शिजण्यासाठी वेळ लागतो, कारण ती भाजी थोडी शिजण्याला कठीण असते, त्यामुळे थोडंसं पाण्याचा इथं आपण वापर करणार आहे. तर भाजी व्यवस्थित तेलावर बघा खालवर करून घेतलेली आहे आपण. तर इथं बघू शकता अगदी थोडंसं पाणी आपण इथं शिपका मारून घ्यायचा, कारण की हरभऱ्याच्या भाजीला बिलकुल पाणी सुटत नाही. शिजण्यासाठी तिला कोणताच वाव नसतो, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी इथं लागणार आहे. तर दोन तीन शिपके पाण्याचे आपण इथं मारून घेतलेले आहेत भाजीवर आणि भाजी व्यवस्थित हलवून ह्याच्यावर आपल्याला झाकण टाकून घ्यायचे. तर एक दोन तीन मिनिटं झाकण टाकल्यानंतर पुन्हा भाजी उघडून बघूया. तर इथं बघू शकता आता बऱ्यापैकी आपल्या भाजीला पूर्ण आता पाणी सुटलेले आहे. तर जेवढं पाणी मी टाकलं होतं तेवढंच पाणी इथं भाजीमध्ये, भाजीचं अंगचं पाणी बिलकुल ह्या भाजीला सुटत नाही. तर पाणी आटेपर्यंत आपल्याला भाजी चांगली शिजून घ्यायची.
तर पुन्हा ह्याच्यावर परत एकदा आपण झाकण घालून घेणार आहे. तर इथं बघू शकता पुन्हा एकदा मी दोन मिनिटं झाकण टाकून परत एकदा ही भाजी आपण हलवून घेतोय. तर भाजी आपली बघा पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि व्यवस्थित अशी भाजी आपली आता तयार झालेली आहे. एकदम मस्त गावरान पद्धतीने आपण ही हरभऱ्याची भाजी केली. ना कुठली डाळ ना शेंगदाणे न घालता भरपूर लसणाची फोडणी देऊन, लसूण मिरचीची फोडणी देऊन आपण ही मस्त भाजी बनवलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान अशी गावरान पद्धतीने हरभऱ्याची आपण भाजी बनवली. आणि मुळात म्हणजे गावरानच भाजी आपण इथं आणलेली आहे. जी मोठी मोठी भाजी असते ती थोडी चवीला वेगळी लागते, गावरान भाजी असते ती चवीला छान लागते. त्यामुळं कधीही हरभऱ्याची भाजी घेताना गावरानच पद्धतीने करा आणि गावरानच भाजी घ्या, खायला सुंदर लागते. आणि अशी भाजी बघा शिळ्या भाकरीबरोबर किंवा ताज्या भाकरीबरोबर खूप अशी चवीला छान लागते. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.